ये देखो, एक गाड़ी है, इसके पीछे एक हाथ निकला हुआ है. ये देखो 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 देखो, हाथ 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 हाथ.
वाशी आणि सानपाडा रेल्वे स्थानकादरम्यान चालणाऱ्या एका गाडीच्या डिक्कीमधून हात बाहेर लटकत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ नवी मुंबईतील एका रहिवाशाने रेकॉर्ड केला आहे आणि तो व्हायरल झाल्यानंतर नवी मुंबई पोलिसांनी कारवाई केल्याचं वृत्त सध्या समोर आलं आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की एका सफेद रंगाच्या गाडीच्या डिक्कीमधून अचानक एक हात बाहेर आला आहे. नवी मुंबईतील एका रहिवाशाला हा धक्कादायक प्रकार दिसता क्षणी त्याने याचा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर शेअर करताच हा तुफान व्हायरल झालाय.
ये देखो, एक गाड़ी है, इसके पीछे एक हाथ निकला हुआ है. ये देखो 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 देखो, हाथ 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 हाथ. ये जो गाड़ी है, एक मिनट एक मिनट एक मिनट, शायद ये डेड बॉडी है. देखो देखो देखो, ये हाथ बाहर आया है.
हाँ, लगता है कि वो डेड बॉडी.
डेड बॉडी है. This is dead body.
त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करणारा माणूस बोलतोय, या गाडीच्या डिक्कीमधून एक हात निघाला आहे, बघा बघा, कदाचित हा मृतदेह आहे. हा व्हायरल व्हिडिओ पोलिसांपर्यंत पोहोचला. त्यानंतर नवी मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकांनी कारवाई सुरू केली आणि त्यांनी वाहनाचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. हा व्हिडिओ सोमवारी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस वाजता शूट करण्यात आला. रात्री साडेआठच्या सुमारास पोलिसांनी घाटकोपरजवळ गाडीचा माग काढला आणि त्यांना आढळलं की सुमारे तीन मुले त्यांच्या लॅपटॉपची जाहिरात करण्यासाठी रील्स बनवत होते. ही मुले मुंबईचीच होती आणि नवी मुंबईत ती लग्नासाठी आली होती. आम्ही त्यांना अटक केली आहे आणि आता वस्तुस्थिती पडताळणी आहे आणि यात कोणताही संशयास्पद घटक नाहीये, असं सहाय्यक पोलीस आयुक्त अजय लांडगे यांनी सांगितलंय. पोलिसांनी त्यांच्याकडून सर्व व्हिडिओज मिळवले आणि पडताळणी केली. त्यांना आढळले की रीलमधून मजकूर असा होता की जेव्हा एक दुचाकीस्वार गाडी थांबवतो आणि गाडीची डिक्की उघडण्यास सांगतो तेव्हा प्रथम डिक्की बाहेर एक हात लटकलेला दाखवला जातो. त्या मुलाचा हात लटकलेला दाखवला जातो. तो मुलगा नंतर डिक्की उघडतो आणि म्हणतो, भीती वाटली पण मी मेलो नाही, मी जिवंत आहे. तथापि लॅपटॉपवर आमच्याकडे असलेली अद्भुत ऑफर आहे का? सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ हा इंस्टाग्राम अकाउंटवरून व्हायरल झाला असून कारच्या डिक्कीतून हात बाहेर, कारण काय, अशी कॅप्शन व्हिडिओला देण्यात आली आहे आणि व्हिडिओ व्हायरल होताच याला एक लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आले आहेत. आता गाडीच्या डिक्कीच्या बाहेर हात बघून तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.